कोणी आहे का घरात? अहो मॅडम, तुम्ही या ना. प्राचीला बरं वाटत नाही. अरे बापरे, काय झालं? काळजीचं कारण नाही. प्राची पहिल्यांदाच शहाणी झाली. माझ्या परीने मी मार्गदर्शन केलंच आहे. आता तिला तुमच्या मायेची गरज आहे. येते मी.
जन्म बाईचा.
ताई, पोटात खूप दुखतंय. घाबरू नकोस. प्रत्येक बाईचं आयुष्य नव्याने सुरू होतं जेव्हा ती वयात येते आणि तू आता वयात आलीस.
जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा.
पाठ दुखतेय, ताप आलाय.
काय मी सांगू, काय मी झाले, का तुला सखये नाहणे आले. माय ही सांगे अर्थ मायेचा, जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा.
मुलगी एकदा नाही तर तीन वेळा जन्म घेते. एकदा आईच्या पोटातून, एकदा ती आई होते तेव्हा. पण तिसरी आणि महत्वाची वेळ म्हणजे ती आई होण्यास सक्षम होते तेव्हा.
बाहुली होती खेळ खेळाया, झाली मोठी मोहरी काया, घमघमे सारा गंध जाईचा. जाणवे आता वेगळे काही, जाणवे आता वेगळे काही, रंगल्या साऱ्या या दिशा दाही, भास कोणाचा रोज रातीचा.
हे एक सुंदर वरदान आहे जे फक्त स्त्रियांना मिळतं. आई बाबा, मी शाळेत पहिली.
आले. आई, कुठे आहेस तू?
आज आपल्या प्राचीला पाहायला पाहुणे मंडळी येणार आहेत. जा, तयारीला लागा.
अहो, पण किती लहान आहे ती.
बाई माणसांना जेवढं सांगितलं जातं तेवढंच करावं. निघा.
ऐकलंस ना बाबा काय म्हणाले? मी नाही जाणार तुम्हाला सोडून. समाजातल्या परंपरेला तुझी आई सुद्धा बदलू शकत नाही.
सुन्या सुन्या मनामध्ये सूर हलके, नव्या जुन्या आठवणी भास परके. दारी सनईचे सूर गाते मनी हूर हूर, चाली विरहाचा पुढे वारसा. हळदीने सजली ग काया, सासरची मिळेल ग.
तू नसशील ना सासरी माया करायला. मुलगी म्हणून जन्माला येणं हाच आपला गुन्हा आहे. कसं सांगू, कसं शिकवू तुला?
नवी नाती ओळखीची सारी, सपनांची दुनिया ग न्यारी.
जिच्या उदरातून जन्म घेते दुनिया सारी, जिच्या उदरातून जन्म घेते दुनिया सारी, ह्या अशा विश्वशक्तीचे नाव आहे नारी. ती आहे शेती आणि सृजनाची निर्माती, तिच्यामुळे तेवतात दिव्यांमधील वाती. चहूकडे प्रकाश देऊनी जगास ती उद्धारी, ह्या अशा विश्वशक्तीचे नाव आहे नारी.
खूप छान. स्त्री जन्माला येतानाच घेऊन येते प्रेम आणि माया. स्त्री जन्माला येतानाच घेऊन येते प्रेम आणि माया. कुठल्या स्त्रीचा जन्म कधीच जात नसतो वाया. कधी मुलगी, कधी पत्नी, कधी आई होत असते.
तो पण आमच्या गावाकडच्याच बायका होत्या चारी.
सासर आणि माहेर उजळवणारी स्त्री एक ज्योत असते.
आता ग्रुप डान्स झालेला.
स्त्री एक ज्योत असते. सर्वांनी स्वतःसाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत.
ही क्षमा गोडमे.
ग्रुप डान्स कोड तीन तयार आहे का?